Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करतात ते म्हणजे दागिने आणि या दागिन्यांमध्ये मंगळसूत्र हा सौभाग्यालंकार स्त्रियांच्या आवडीचा दागिना. नाजूक का होईना, पण स्त्रिया मंगळसूत्र हा दागिना डेली यूज करतात. हल्ली आर्टिफिशियल मंगळसूत्रांची प्रचंड क्रेज महिला वर्गात दिसून येते. पारंपरिक आणि फॅन्सी असे सर्वच प्रकारचे मंगळसूत्र आर्टिफिशियलमध्ये सध्या पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले 1 ग्रॅम मिनी मंगळसूत्राचे डिझायनर फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या गोल्ड फॉर्मिंग मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारचे नाजूक मिनी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली वेअरसाठी अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. असे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्ही खूपच हाय क्लास आणि मॉडर्न दिसाल. या मिनी मंगळसूत्रामध्ये फॅन्सी चेनचे नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स बघायला मिळतात. अशा प्रकारच्या मंगळसूत्रांना मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. बकुळी पॅटर्नचे शॉर्ट मिनी मंगळसूत्रही दिसायला खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. वाटी पॅटर्नमध्ये असे मंगळसूत्र सहसा पाहायला मिळतात. अनेकींना नाजूक मंगळसूत्र घालायला फार आवडतात. त्यांच्यासाठी असे धागा पॅटर्नचे डिझायनर मंगळसूत्र बेस्ट पर्याय आहेत. यामध्येही खूप सुंदर सुंदर आणि फॅन्सी मॉडेल पॅटर्न पाहायला मिळतात. साडी, ड्रेस आणि मॉडर्न वेअर आउटफिटवर असे मंगळसूत्र परफेक्टली मॅच होतात आणि खूप सुंदर दिसतात. अशा मिनी मंगळसूत्रामध्ये भरपूर डिझायनर आणि फॅन्सी पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला नेहमीच मंगळसूत्रामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स ट्राय करायची आवड असेल तर अशा पॅटर्नचे मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.